मलकापूर, बुलढाणा, चिखली, सिंदखेड राजा बुलढाण्यातील सर्वात जास्त हाय व्होल्टेज मतदारसंघांपैकी ही काही प्रमुख नावं. संजय गायकवाड, shweta mahale आणि rajendra shingane या महायुतीच्या विद्यमान आमदारांची आमदारकी धोक्यात आल्याचं दिसतंय. दुसरीकडं महाविकास आघाडीच्या rajesh ekde यांच्यासाठीही वाट सोपी दिसत नाहीये. आणि या सगळ्यात राजकारणाची धमाकेदार फोडणी टाकली आहे ती म्हणजे रविकांत तुपकर यांच्या विधानसभेत सर्व जागा लढवण्याच्या घोषणेनं. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला बुलढाण्यातल्या जिल्ह्यातल्या या मतदारसंघाचा विस्तृत आढावा आपण घेणार आहोतच, पण त्यातल्या काही महत्त्वाच्या चार विधानसभांचं राजकीय विश्लेषण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यंदा नेमकं आमदारकीचं मैदान कोण मारतंय, इथंपासून ते स्टँडिंग आमदार निकालात आर जात आहेत या पार, या सगळ्याचा सविस्तर तर ही इंटरेस्टिंग आढावा आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. आता यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे मलकापूर मतदारसंघ. राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वरून प्रवास करत असाल तर मुक्ताईनगर सोडून मलकापूर तालुक्यात आपली कधी एंट्री होते आपल्यालाच कळत नाही. म्हणूनच विदर्भाचं प्रवेशद्वार म्हणून मलकापूरची ओळख. भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या मलकापुरात एकोणीसशे पंच्याण्णव पासून आजपर्यंत आमदार चैनसुख संचेती निवडणूक लढवत आलेत, जिंकत आलेत. त्यांना हरवणं जसं काँग्रेससाठी कठीण काम होऊन बसलं होतं. haji rashid jamadar हे मुस्लिम तर shivchandra tayade हे मराठा आणि arvind kolte हे लेवा अशा उमेदवारांना समोर करून जातीय प्रयोग करून काँग्रेसनं संचेती यांना चिटपट करण्याचा प्लॅन आखला होता. पण संचेती यांनी आपल्या स्किलनं हे प्रयत्न हाणून पाडत आमदारकी आपल्या ताब्यात कायमच ठेवली. विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचा अध्यक्षपद सांभाळल्यामुळं त्यांची राजकीय पत आणखीनच वाढली होती. पण दोन हजार एकोणीसला अखेर याला ब्रेक थ्रू मिळाला. भाजपच्या म्हणजेच संचेती यांच्या प्रचारासाठी फडणवीस, smriti irani आणि govinda यासारखे बडे खिलाडी प्रचाराच्या मैदानात उतरले होते. पण भाजपची लाट असतानाही मलकापूरनं मात्र पहिल्यांदाच काँग्रेसच्या rajesh ekde यांच्या बाजूनं कौल दिला. पंचवीस वर्षात पहिल्यांदाच नांदूर शहराला त्यामुळं विधानसभेचं प्रतिनिधित्व करायला मिळालं. मात्र एका आर्थिक गैरव्यवहाराप्रकरणी भाजपच्या संचेती यांची डॅमेज झालेली इमेज याचा फायदा यंदाही काँग्रेसच्या पथ्यावर पडू शकतो. त्यात आपला हा पारंपरिक मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेण्यासाठी भाजपनेही तगडी फिल्डिंग लावल्यामुळं मतदारसंघात सध्या महायुती आणि महाविकास आघाडीला जिंकण्यासाठी दोन्ही बाजूला फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहेत. पण सध्या तरी काँग्रेसचंच पारडं या मतदारसंघात थोडंसं उजवं दिसतंय. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे buldhana vidhan sabha. बुलढाणा तालुका आणि मोताळा तालुका यांचा मिळून बनलेला buldhana vidhan sabha मतदारसंघ.
घाटाखालचे आणि घाटावरचे असा सुप्त संघर्ष मतदारसंघात प्रत्येक निवडणुकीत पाहायला मिळतो. त्यामुळं उमेदवार निवडताना जातीपातीचं राजकारण तर होतच, पण त्यासोबतच उमेदवार कुठल्या भागातला आहे हे सुद्धा पाहिलं जातं. तब्बल दोन टर्म vijayraj shinde यांनी बुलढाणा विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवत ठेवला. पण दोन हजार चौदा मध्ये याला धक्का बसला तो harshvardhan sapkal यांच्या रूपानं. काँग्रेसकडून उभे असणारे सपकाळ आमदार झाले. खरं तर चौरंगी झालेली लढत आणि तेव्हा मनसेकडून निवडणुकीच्या रिंगणात असणाऱ्या sanjay gaikwad यांना दोन नंबरची मतं मिळाल्यामुळं सपकाळ यांचा विजय सोपा झाला. यानंतरच्या पाच वर्षात जनसंपर्क, पक्षातील दिल्लीतील वाढलेलं वजन आणि राहुल गांधी यांच्या यंग ब्रिगेडमधील नेते म्हणून ओळख मिळूनही harshvardhan sapkal यांचा दोन हजार एकोणीसला पराभव झाला. कारण शिवसेना भाजप युती, मोदी लाट, वंचित फॅक्टर या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून शिवसेनेचे sanjay gaikwad निवडून आले. मनसेतून शिवसेनेत येऊन आमदारकीचा स्पेस खाल्ल्यामुळं vijayraj shinde यांना शिवसेनेतून भाजपचं कमळ हाती घ्यावं लागलं. पण पुन्हा शिवसेना फुटीत शिंदे गट भाजप सोबत आल्यामुळं vijayraj shinde यांचं राजकीय अस्तित्व पुन्हा एकदा धोक्यात आलं. म्हणूनच लोकसभेला बुलढाण्यातून अर्ज दाखल करून त्यांनी शिवसेनेची कोंडी कशी केली हे आपण पाहिलंच. त्यात विद्यमान आमदार गायकवाडांची बंडाळीमुळे इमेज खराब झाली. त्यांनी केलेल्या अनेक वादग्रस्त वक्तव्यांमुळे ते अनेकदा अडचणीत देखील आले. त्यात बंडाळीमुळे कोर शिवसैनिक आजही ठाकरेंच्या बाजूने असल्याचं लोकसभा निकालातून दिसल्यानं गायकवाडांची आमदारकी सध्या रेड झोनमध्ये आहे. त्यात पक्षांतर्गत आणि भाजपमधूनच त्यांच्या आमदारकीला असणारा विरोध येत्या विधानसभेला त्यांना अडचणीचा ठरू शकतो. त्यात vijayraj shinde यांनी पुन्हा शिवसेनेची मशाल हातात धरली तर मतदारसंघात वारं महाविकास आघाडीच्या बाजूने फिरू शकतं. व्हायरल झालेले मारहाणीचे व्हिडिओ, महायुतीतील मित्रपक्षांना दिलेलं आव्हान आणि मराठा आरक्षणावरून निगेटिव्ह मध्ये जाणारं मतदान एकत्रित करून पाहिलं तर यंदा sanjay gaikwad यांच्यासाठी आमदारकीची वाट बिकट आहे एवढं मात्र नक्की. महाविकास आघाडीकडून ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिलेले jalinhar budhvant यांनी मतदारसंघात मशालीचा उजेड कमी होऊ दिलेला नाहीये. त्यामुळं या निष्ठेचं बक्षीस उमेदवारीच्या स्वरूपात त्यांना मिळू शकतं. डॉक्टर मधुसूदन सावळे यांची आमदारकीची इच्छा लपून राहिलेली नाहीये. त्यासोबतच काँग्रेसकडून jayshree shelke यांनीही कोणत्याही परिस्थितीत आमदारकी लढवायचीच यासाठी जणू गुडघ्याला बाशिंग बांधलंय. त्यामुळं महाविकास आघाडीसाठी जागा वाटपाचा तिढा बुलढाण्यासाठी तरी सध्या कठीण होऊन बसलाय. आघाडीच्या या बिघाडीत गायकवाडांच्या विजयाचा मार्ग सोपा होऊ नये म्हणजे झालं असं म्हणायची वेळ सध्या बुलढाण्यात आहे.
तिसरा आणि सर्वात जास्त इंटरेस्टिंग येतो तो म्हणजे चिखली विधानसभा मतदारसंघ. नागपूरनंतर विदर्भात प्रभावी केंद्र म्हणून चिखली ओळखलं जातं. हे जरी खरं असलं तरी भाजपचा या मतदारसंघात तीन वेळा विजय वगळता काँग्रेसच वर्चस्व बघायला मिळालं. भाजपच्या अंतर्गत बंडाळीमुळे काँग्रेसचे rahul bondre हे दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या निवडणुकीत मोठ्या फरकाने विजय मिळवू शकले. त्यामुळं दोन हजार एकोणीसलाही पुन्हा एकदा बोंद्रे जिंकतील असंच वाटत असताना भाजपच्या लाटेत आणि तुपकरांनी बोंद्रेंच्या विरोधात आघाडी उघडल्यामुळं भाजपचा पंधरा वर्षाचा वनवास संपून shweta mahale यांच्या रूपानं चिखलीत पुन्हा एकदा कमळ फुललं. या अत्यंत चुरशीच्या लढतीत महाले या सहा हजार आठशे एक्कावन्न मतांचं मताधिक्य घेऊन विजयी झाल्या. त्यांना ब्याण्णव हजार दोनशे पाच मते मिळाली, तर बोंद्रे यांना पंच्याऐंशी हजार चारशे तेहतीस मते मिळाली. त्यामुळं दोन हजार चार नंतर भाजपला या मतदारसंघात पहिल्यांदाच विजय मिळवता आला. राज्यातील विविध प्रश्नांवर महालेंनी आंदोलन केले. वीज बिल माफी, ट्रान्सफॉर्मर आणि लोड शेडिंगमुळे त्रस्त असलेल्यांना न्याय देणं, शेतकऱ्यांचे प्रश्न आदी मुद्द्यांकडे त्यांनी सतत सरकारचं लक्ष वेधलं. कोरोना काळात अकोला आणि बुलढाण्यात लॅब सुरू करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. कोरोना काळात ग्रामीण भागातील सुमारे चार हजार गरोदर महिलांना त्यांनी डाळिंब, चिक्कू, केळी, टरबूज, पपई आणि खरबुजाचे पॅकेट घरपोच पुरवले. आक्रमक आणि अभ्यासू स्वभावामुळे त्या अल्पावधीत लोकप्रिय आमदार ठरल्या. आता करंट स्टेटस बद्दल बोलायचं झालं तर आमदार श्वेताताई महाले पाटील आणि माजी आमदार rahul bondre यांच्यात आगामी विधानसभा निवडणुकीची लढत होईल अशी चिन्ह मतदारसंघात पाहायला मिळत आहे. तर शेतकरी नेते ravikant tupkar हे देखील याच मतदारसंघातून आपलं भवितव्य आजमावू शकतात. जर वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र लढली तर या मतदारसंघात चौरंगी लढतीचे संकेत पाहायला मिळतील. पण सध्या तरी shweta mahale यांचं पारडं चिखलीमध्ये जड दिसतंय. आता पाहूयात शेवटचा मतदारसंघ, तो म्हणजे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊंची जन्मभूमी अशी ओळख असलेल्या सिंदखेड राजामध्ये विद्यमान आमदार आहेत राष्ट्रवादीचे rajendra shingane. दोन हजार एकोणीसला शिवसेनेचे स्टँडिंग खासदार shashikant khedekar यांना धूळ चारत शिंगणे यांनी मतदारसंघात राष्ट्रवादीला बस्तान बांधून दिलं. पण करायला गेलो एक आणि झालं दुसरंच अशी अवस्था सध्या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार shashikant khedekar यांची झाले. कारण अजितदादांच्या फुटीत शिंगणे सुद्धा महायुतीत आल्यानं आता विद्यमान आमदारांचा फिल्टर लावला तर त्यात राष्ट्रवादी ajit pawar गटाला जागा सुटण्याचे चान्सेस जरा जास्तच आहेत. म्हणूनच दादा गटाचे काही आमदार पुन्हा एकदा शरद पवार गटात जाण्याची चर्चा सुरू आहे आणि तसं झालंच तर त्यात पहिला नंबर डॉक्टर राजेंद्र शिंगणेंचाच असावा अशी मनोमन इच्छा डॉक्टर खेडेकरांना वाटत असावी. बाकी महायुतीकडून केवळ एकटे खेडेकरच इच्छुक आहेत का, तर नाही.
Totaram Kayande, doctor Sunil Kayinde, Vinod Wagh, doctor Ganesh Mante, आता नव्याने तयारीला लागलेले yogesh jadhav यांच्या आमदार होण्याच्या इच्छा काही लपून राहिलेल्या नाहीयेत. त्यामुळं इच्छुक उमेदवारांच्या भाऊगर्दीमध्ये सध्या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचं गणित थोडंसं कठीणच होऊन बसलंय. त्यामुळे इच्छुक उमेदवारांच्या भाऊगर्दीमुळे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात महायुतीत चांगला जांगड गुत्ता निर्माण झालाय. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग झाला. विद्यमान आमदार शिंगणे कॅबिनेट मंत्री झाले, पालकमंत्री झाले. त्यामुळं विविध भूमिपूजनावरून, श्रेयवादावरून दोघांच्यात बरीच वादावादी झाली. अर्थात या सगळ्यात खेडेकरांचा जीव गुदमरू लागला. आपलं राजकारण संपतंय की काय अशी भीती त्यांना लागून राहिलेली असताना शिवसेनेत दोन गट पडल्यामुळं खेडेकरांचा श्वास मोकळा झाला आणि त्यांनी rajendra shinganenना आव्हान देण्यासाठी शिंदे गटाची वाट धरली. पण पुढं अजितदादा युतीत आले आणि त्याच्या पाठोपाठ शिंगणे देखील. त्यामुळे खेडेकर यांच्या आमदारकीच्या वाटा आणखीनच बिकट झाल्या आहेत. दुसऱ्या बाजूला ravikant tupkar यांना याच मतदारसंघातून तीस हजारांचं लीड मिळालं. त्यात त्यांनी जिल्ह्यातील सहाही जागा लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळं सिंदखेड राजाची परिस्थिती फारशी गुंतागुंतीची होऊन बसले. तर अशी होती बुलढाणा जिल्ह्यातील प्रमुख चार विधानसभा मतदारसंघाची येणाऱ्या विधानसभेत पाहायला मिळणारी काही राजकीय समीकरणं. बाकी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा इथलाही प्रमुख सामना असला तर ravikant tupkar इथं गेम चेंजरच्या भूमिकेत दिसण्याचे चान्सेस जरा जास्तच वाटतायत. बाकी या चार जागांबद्दल तुमचं काय प्रेडिक्शन असेल ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.